नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जर माणसाला अन्न मिळाले नाही तर तो उपासमारीने अशक्त होतो व अल्पायुष्यात मरू शकतो. तसे उच्च दर्जाचे शिक्षण घेतले नाही व राजकीय सामाजिक क्षेत्रात सहभाग घेतला नाही तर मात्र तो दुसऱ्याचा गुलाम होण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, जर माणसाला अन्न मिळाले नाही तर तो अल्पायुष्यात मरू शकतो आणि उच्च दर्जाचे शिक्षण घेतले नाही व राजकीय सामाजिक क्षेत्रात सहभाग घेतला नाही तर मात्र तो दुसऱ्याचा गुलाम होण्याची दाट शक्यता असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये ते दोन गरीब कुटुंब राहत होते. दोघांनाही दोन चार दोन चार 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 मुलं आपले लेक हे होते, लेकर मुलं बाळं होते. दोघांची आर्थिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. मग एकानं असं ठरवलं की बाबा, दोघांनी सुरुवातीला असं ठरवलं की आपण आपण जे काबाड कष्ट करतोय आपण आपल्या मुलांना करू नये, आपण काय करूया, आपण आपल्या मुलाला काबाड शिकूया. परंतु एकाला दोन तीन मुली होत्या, एकच मुलगा होता, एकाला दोन मुलं होती, दोन मुली होती, असं त्यांचं होतं. तर त्यांनी काय केलं, एकानं काय केलं, त्यांच्या मुलाला भरपूर असं शिक्षण दिलं, पदा पदवी शिक्षण दिलं आणि पदवी शिक्षण दिलं, परंतु त्या मुलाला सुद्धा जाण होती की बाबा आपण पदा परीक्षा तयार देऊ शकत म्हणजे आपली हालाकी प्रती असल्यामुळं आपण राहू शकत नाही, करू शकत नाही, म्हणून आपण काय करू, दुसरंच काहीतरी करू. म्हणून त्यानं वकील व्यवसायामध्ये L B L L B केली आणि वकील व्यवसायामध्ये गेला. वकील व्यवसायातही त्यांना नाव कमवलं आणि समाजातही नाव कमवलं आणि पुढं राजकीय क्षेत्रात सहभागी होऊन रात्री राजकीय क्षेत्रात सहभागी झालं, रात्री क्षेत्रात जाऊन उच्च दर्जाचं स्थान मिळवून नावसुद्धा कमावलं. आणि दुसऱ्याच्या मुलानं मात्र त्यानं शिक्षण न दिल्यामुळं व त्याचं हे दिल्यामुळं त्याचं नावही झालं नाही आणि हे झालं नाही. याचं मात्र समाजात, कुटुंबात आणि आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती सुधारली, याची मात्र आर्थिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थिती हलाखीच राहिली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की आपण सुद्धा आपल्या मुलाला उच्च दर्जाचं शिक्षण द्या आणि चांगला घडवा, नसता अशी परिस्थिती आपल्यावर सुद्धा येऊ शकते. म्हणून मला फक्त एवढंच सांगायचं, म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण सुद्धा आपल्या मुलाला उच्च दर्जाचं शिक्षण द्या, चांगलं घडवा आणि स्वतःचं, कुटुंबाचं आणि समाजाचं कल्याण करून घ्या. नसता अशी परिस्थिती तुमच्या येऊ शकते. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कुणाचं जरी काम असेल त्यांना तो शेअर करा.
त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करत सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्याच्यासुद्धा काम पडत म्हणून मला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून मला एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधू पूर्ण ऐकल्याबद्दल.